जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, काल आपण दिवसभर सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण बघतोय की आपले मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचे व्हिडिओ, ऑडिओ आणि फोटो हे समोर आलेले दिसत आहेत. आणि त्यातून आपण इतके दिवस म्हणत होतो की अतिशय क्रूरपणे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये अशी हत्या आजपर्यंत झालेली नसेल, अशी अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या ही santosh deshmukh यांची केली गेली. त्याच्या अनेक गोष्टी चर्चेमध्ये होत्या, प्रत्येक जण येऊन समोर मांडत होतं, परंतु त्याची पाहिजे तेवढी दखल घेतली जात नव्हती. आणि कुठेतरी या आरोपींना, मग तो वाल्मिक कराड असेल किंवा अजून त्याच्याबरोबरचे ते घुले बिले कोण त्यांचे आहेत साथीदार, ते सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात होता. आणि आता त्यांच्या अतिशय क्रूरतेचा पुरावाच आता आपल्या समोर आलेला आहे. आणि अजून या शासकीय यंत्रणेला काय पुरावा हवा आहे तो काय माहित नाही. आणि ह्याच्या पुढे आता काय कारवाई करणार आहेत, आता म्हणे काय धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज घेणार आहेत, तर जो राजीनामा ह्याच्या पूर्वीच घ्यायला पाहिजे होता तो इतके दिवस ठेवला आणि आता फोटो आणि व्हिडिओ समोर आल्याच्या नंतर त्यांचा राजीनामा घेऊन मग कुठेतरी आपण कसं काय प्रशासन चांगल्या प्रकारे चालवतोय ह्याचा कुठेतरी काहीतरी नमुना पेश करण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, एक अत्यंत दुर्दैवी आहे की इतकी निर्घृण हत्या महाराष्ट्रामध्ये होते आणि त्याचे फोटो व्हिडिओ जर बघाल तर आपण ते बघू शकत नाही. ते अक्षरशः लोखंडी रॉडने त्यांना मारलं जातंय. एक माणूस त्यांच्या इतक्या परिस्थितीवर बघून ती सगळी माणसं हसतायत आणि त्यांचे फोटो व्हिडिओ काढतायत आणि ते कोणाला पाठवलेत त्यांनी ते माहित नाही. वाल्मिक कराडला पाठवलेत की आणि कोणाला, कोण मुंडेंना पाठवलेत की कोणाला पाठवलेत, त्याचा सगळा भाग पुढे काय तपास होईल नाही होईल तो सगळा यंत्रणेचा भाग आहे. परंतु एक माणूस तर चक्क त्यांच्या चेहऱ्यावरती आणि त्यांच्या अंगावरती लघवी करताना दिसतो. मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर हा जो त्यांच्या अंगावरती आणि त्यांच्या चेहऱ्यावरती लघवी करतानाचा व्हिडिओ बघून ना खरोखरच आपल्या या संपूर्ण यंत्रणेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि पूर्वी एक सोशल मीडियामध्ये तो डायलॉग चालायचा बघा की ले मुद दिया तेरे पे डिग्री पे किंवा कुठल्या तरी गोष्टीवर तो डायलॉग चालायचा. तर ही जी लघवी आहे तर मी म्हणेन ह्या आपल्या संपूर्ण शासन यंत्रणेसाठी मोठी चपराक आणि मोठे एखाद्या थोबाडीत मारल्यासारखं आहे की इतके कसे काय लोक कुठल्याच यंत्रणेला घाबरत नाहीयेत आणि अतिशय मनाला येईल तसं वागतायत आणि इतकी निर्घृण हत्या एक माणूस कसा काय करू शकतो. अतिशय वाईट वाटतं त्या पूर्ण संपूर्ण देशमुख कुटुंबाच्या बाबतीत की काय परिस्थिती त्यांच्या कुटुंबावर आली असेल. आणि एवढं सगळं करत असताना काही लोक जातीच्या नावावरती आणि इतर कोणत्या ह्याच्यावरती या संपूर्ण गोष्टीला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतात आणि मग हे आरोपी चुकीचे नाही आहेत, ते कसे योग्य आहेत, ह्या सगळ्यांचा करता धरता या सगळ्या आरोपींचा वाल्मिक कराडसाठी तर बीडमध्ये आंदोलन पण केले गेले की वाल्मिक अण्णा कसा निर्दोष आहे. मित्रांनो, काहीतरी विचार करा की तुमचे वडील, तुमचा भाऊ, तुमचे कोणतरी नातेवाईकांना अशा प्रकारचं जर मारलं गेलं आणि इतकी निर्घृण हत्या एखाद्याची केली गेली आणि त्याचे असे फोटो व्हिडिओ तुम्हाला जर दाखवले गेले तर खरंच तुम्ही ते बघू शकाल का? आणि त्याच्यावरून तुम्ही एक विचार करा की त्यांच्या कुटुंबावरती आज काय परिस्थिती आली असेल. तर हे खूप अतिशय महाराष्ट्रासाठी दुर्दैवी गोष्ट आहे की महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत आणि ज्या राज्याचा संपूर्णपणे भा संपूर्ण देशाला अभिमान असतो आणि ज्या राज्याचा आदर्श संपूर्ण राज्य घेऊन चालतात त्या राज्यामध्ये ही घटना घडावी. आणि ह्या घटनेच्या माध्यमातून मी म्हणतो की संतोष देशमुखांचे जे प्रकरण आहे हे प्रकरण न करता की खरोखरच ज्या प्रकारचं तिथे सुरेश धस म्हणत होते किंवा इतर जे लोक म्हणतात की अशाच प्रकारची गुंडगिरी या संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये कित्येक वर्ष चालू आहे आणि ती खरंच जर चालू असेल आणि खरंच जर बीड जिल्ह्यामध्ये तर बीड जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा युपी बिहार झालेला आहे. आणि तर तो युपी बिहार झाला असेल तर ज्या प्रकारे युपीमध्ये योगी महाराजांनी ज्या प्रकारचं तिथं गुंडाराज मोडून काढलंय त्या प्रकारचा आज गुंडाराज जर बीडमध्ये चालत असेल तर ते मोडून काढण्याचं काम सध्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हाती घ्यायला पाहिजे आणि त्यांनी आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला पुढे येऊन सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचा जर प्रयत्न कोण या महाराष्ट्रामध्ये करत असेल तर ते बिलकुल खपवून घेणार नाही. आणि हे जे नराधम आहे आणि ह्या ज्यांनी ज्यांनी या प्रकारची जी कृत्य अतिशय जी आपण बघू शकत नाही अशा प्रकारची कृत्य केलेत आणि त्याचे जे कोणी मास्टर माइंड आहे तर त्याचा सगळ्यांचा शोध लावला पाहिजे. धनंजय मुंडेंचा नुसता राजीनामा घेऊन चालणार नाही, तर त्यांचा सहभाग जर या हत्येमध्ये असेल तर त्यांना पण या हत्येच्या संपूर्ण गुन्ह्यामध्ये दाखल त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना देखील या आरोपींमध्ये सामील केलं पाहिजे. आणि या संपूर्ण गुन्ह्याचा तपास योग्य यंत्रणेकडे देऊन योग्य प्रकारे हा याचा तपास करून एक महाराष्ट्रामध्ये एक आदर्श घडवून देण्याची गरज आहे. आणि आपल्या जनतेला पुढे येऊन सरकारला सांगणे गरजेचं आहे की अशी घटना जर कोण करू इच्छित असेल तर आणि ह्यांना या साल्यांना भर चौकात गोळ्या घालून मारलं पाहिजे, भर चौकात यांना फाशी दिली पाहिजे. कारण का हे माणूस म्हणून माणूस तर हे असू शकत नाही, कारण का एक माणूस अशा प्रकारचं कोणतंही कृत्य करू शकत नाही. ही राक्षसी प्रवृत्ती आहे की एखाद्या माणसाला अशा प्रकारे लोखंडी रॉडने, लाकडी दांड्याने, लाथाबुक्क्याने मारलं जात आहे, त्याच्या व्हिडिओ केल्या जात आहेत. जर त्याने पाणी मागितलंय तर त्याच्या चेहऱ्यावरती लघवी केली जाते, त्याच्या संपूर्णपणे व्हिडिओ शूटिंग केल्या जात आहेत. एक कोण घुले कोणतरी आहे म्हणे तो की त्या व्हिडिओमध्ये सांगताना दिसतोय की बाप म्हण मला, बाप म्हण. तर त्यांना आज त्यांचा खरा बाप कोण आहे हे शासकीय यंत्रणेने दाखवलं पाहिजे. आणि या सगळ्या लोकांना आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे बाप पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र आहे आणि ज्या स्वराज्यामध्ये ह्या असल्या नराधमांना शिक्षा होत्या त्या प्रकारच्या शिक्षा ह्या सगळ्यांना देऊन आपला महाराष्ट्र कधीही युपी बिहार होऊ शकत नाही ह्याचं कुठेतरी एक ठाम निर्णय घेऊन सगळ्या लोकांना ते दाखवलं पाहिजे. मित्रांनो, ही घटना जी आहे ती संपूर्णपणे अतिशय दुःखदायी आहे. अतिशय संपूर्ण मना सगळ्यांच्या मनामध्ये चीड आहे, राग आहे. तर शासकीय यंत्रणा नुसतं ह्या मंत्र्या संत्र्यांचे राजीनामे घेऊन ह्या सगळ्या गोष्टी करून उपयोग नाही, तर याच्यावरती ठाम काहीतरी निर्णय घेणे गरजेचं आहे. आता शासकीय यंत्रणा याच्यावरती काय निर्णय घेते, त्यांचा काय संपूर्ण भाग असतोय तो पुढे आपल्याला समजेलच. तर ह्या सगळ्यांना मोठ्यात मोठी शिक्षा व्हावी, तर नुसती शिक्षा नाही तर ह्यांना संपूर्ण जनतेसमोर आणून ह्यांना गोळ्या घालून ह्यांचा एन्काउंटर केला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आपण शासकीय यंत्रणेकडून करूया. बाकी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.